आज 6 जून 2025. सर्व देवांच्या पाया पडून मी निघतोय माझ्या आवडत्या ठिकाणी, म्हणजे दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावर. बॅग घेतली आणि फॅमिलीला बाय बाय करून निघालो. आज माझ्यासोबत योगेश सुद्धा येतोय आणि आम्ही जात आहोत रायगडावर. महाराजांचा राज्याभिषेक सोहळा अनुभवण्याची ही योगेशची पहिलीच वेळ होती. मस्त रात्री 10 वाजता निघालो. रस्त्यावर ट्रॅफिक नव्हती म्हणून राईडला सुद्धा मजा येत होती. बऱ्याच दिवसांनी आज नाईट राईड होणार म्हणून मी सुद्धा खूप एक्सायटेड होतो. या प्रवासात आपले काही भांडूपमधील शिवप्रेमी ट्रेकर मंडळी सुद्धा भेटली आणि त्यांच्यासोबत सोपान आणि आदिती सुद्धा आले होते. जाताना थोडा चांगला, थोडा खराब रस्ता, काही ठिकाणी संपूर्ण धुक्याने भरलेला असा रस्ता मिळाला होता. अगदी 5 तास प्रवास करून पहाटे 3 वाजताच्या सुमारास आम्ही माणगावमधील किल्ले रायगड याच्या प्रवेशद्वाराच्या कमानीजवळ येऊन पोहोचलो. तर फ्रेश होण्यासाठी आम्ही मनोजच्या घरी गेलो. जाताच त्याने आम्हास फ्रेश होममेड गाईचे खरवस खायला दिले आणि ते खाऊन 2 तासाने फ्रेश होऊन आम्ही निघालो रायगड किल्ल्याजवळ. वाटेत नाश्ता म्हणून दोन दोन वडापाव पोटात ढकलले आणि 20 मिनिटात पोहोचलो रायगडाच्या पायथ्याशी. जसा किल्ला जवळ येऊ लागला तशी राज्याभिषेक सोहळा आणि महाराजांना पाहण्याची आतुरता वाढू लागली. एका मित्राने आधीच रोपवेचे तिकीट काढले होते म्हणून तेवढा वेळ आमचा वाचला होता. यावेळी सुद्धा रोपवेचा अनुभव घ्यायचा होता. अगदी काही मिनिटातच रोपवेचा रोमांचक प्रवास करून आम्ही पोहोचलो रायगडावर. आमच्या आधीच बरेच शिवमावळे गडावर येऊन पोहोचले होते. तर आता मुक्कामासाठी टेंट ठोकायचा होता, त्यासाठी भरभर चालू लागलो. आणि जसं आम्ही होळीच्या माळावर पोहोचताच महाराजांना अगदी सुंदर सजलेलं पाहून या ओढ लागलेल्या जीवाला आता विश्रांती मिळाली. तर पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सोहळा नक्की अनुभवा.